मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक 5 व 12 या शाळेत सालाबादप्रमाणे याही वर्षी शालेय स्तर क्रीडा स्पर्धा शाळेत आयोजित करण्यात आल्या. याप्रसंगी सोलापूर मनपाचे उपायुक्त तैमूर मुलाणी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून माजी प्रशासनाधिकारी हनुमंत जाधवर, बीट पर्यवेक्षक भगवान मुंढे, शाळेचे मुख्याध्यापक संदीप घोळवे, योगेश रंगम, शाळेतील शिक्षक अर्चना अंकलगी, वैशाली बोते, सुवर्णा माने, मनीषा रणदिवे, प्रांजली तरंगे, सुरेश सरगम आदी उपस्थित होते. सर्व अतिथी मान्यवरांच्या हस्ते क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. शाळेमध्ये विविध स्पर्धा, वैयक्तिक आणि सांघिक स्पर्धा 7 जानेवारी, 8 जानेवारी रोजी पार पडणार असून यामध्ये कबड्डी, लंगडी, दोरीच्या उड्या, धावण्याची शर्यत, गोळाफेक, व्यक्तिमत्व विकास स्पर्धेमध्ये निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, रांगोळी स्पर्धा यांचे आयोजन करण्यात आले आहे.
चार पिढ्यांपासून RJR herbal hospital भारतातील तब्बल सहा राज्यांमध्ये 90हून अधिक शाखांसह आणि 250हून अधिक डॉक्टरांच्या संचासह सोरासिस, संधिवात, मधुमेह, PCOD, वंध्यत्व अशा अनेक आजारांवर सर्वोत्तम चिकित्सा आम्ही देत आहोत. आमच्या RJR herbal हॉस्पिटलमधून 7 लाखाहून अधिक रुग्ण यशस्वीरित्या उपचार घेऊन बरे झाले आहेत. होय, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र, पॉंडेचेरी या ठिकाणी 90 पेक्षा जास्त शाखा असलेलं भारतातील एकमेव हर्बल हॉस्पिटल RJR one औषधी हॉस्पिटल आता सोलापुरात. RJR one औषधी हॉस्पिटल, 150 railway line, VIP road, Dufferin Chowk, Solapur. Mobile 85911 22222.